नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी आपल्या सगळ्यांचा स्वामी सेवक प्रशांत पाटील पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या चॅनलमध्ये Swami24मध्ये आपलं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, मागील 2 दिवसांपूर्वी एक व्हिडिओ आपण अपलोड केलेला आपल्या चॅनलला आणि त्याला तुम्ही अत्यंत छान प्रतिसाद दिला. अनेक लोकांपर्यंत तो व्हिडिओ गेला आणि व्हायरल झालेला आहे. त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचं खूप मनपूर्वक आभार मानतो. आणि खरं तर हे सगळे स्वामींची इच्छा असते, कारण <clears throat> माझा कुठलाही व्हिडिओ बनवण्यापूर्वी मी स्वामींची आज्ञा घेत असतो आणि स्वामींनी प्रेरणा केली तरच मी व्हिडिओ बनवत असतो. नाहीतर तुम्ही बघू शकता मागील महिना महिना, दीड दीड दोन महिन्यात देखील माझ्या चॅनलला व्हिडिओ नाही आहे. तर स्वामी जेव्हा काहीतरी आज्ञा करतात त्याच वेळेस माझ्याकडून व्हिडिओ होत असतो. तर आज देखील आपल्यासाठी असाच एक छानसा विषय घेऊन आलेलो आहे. खरं तर थंबनेल तुम्ही पाहिला असेल सगळ्यांनी आणि अनेक लोक, अनेक माझे स्वामी सेवक आज असे आहेत की ज्यांच्या मनामध्ये एखादी गोष्ट गेल्या अनेक वर्षांपासून आहे, मोठ्या काळापासून आहे. आपल्या हातून अनेकदा कळत किंवा न कळत अनेक चुका, अपराध नव्हे तर खूपदा पाप देखील घडतं. आता खरं तर पुण्य आणि पापाची जी व्याख्या आहे मित्रांनो ती खूप मोठी आहे, त्यात आपल्याला जायचं नाही. परंतु बघा, अशी कुठलीही गोष्ट असते ना किंवा अशी कुठली कृती असते जी आपल्या हातून कळत न कळत घडते आणि घडल्यानंतर त्या गोष्टीचा खूप गंभीर परिणाम आपल्या मनावर होतो आणि तो खूप मोठा काळापर्यंत होत असतो. आणि ती गोष्ट आपल्याला इतकी विचलित करते की त्या गोष्टीमुळे आपलं कुठल्याही कामामध्ये मन लागत नाही किंवा कुठल्याही कामामध्ये आपल्याला अडथळे निर्माण होतात आणि ती गोष्ट आपल्या मनावर इतकी बिंबलेली असते की आपल्याला पावलं-पावली हे जाणवतं की माझ्या आयुष्यात जे अडथळे निर्माण होत आहेत किंवा जे काही समस्यांनी मी घेरलो गेलेलो आहे किंवा जे जे काही माझ्या आयुष्याला, जी काही आयुष्याच्या गतीला एक आपण म्हणू की ब्रेक लागलेला आहे, तो माझ्या हातून घडलेल्या त्याच गोष्टीमुळे, त्याच कृतीमुळे हे होत आहे असं आपल्याला अगदी मनोमन पावलं-पावली ते जाणवतं. तर सोप्या भाषेत म्हटलं तर अशाच कुठल्या तरी गोष्टीला आपण पाप असं म्हणत असतो. ठीक आहे, ते पाप असो नसो किंवा अपराध असो, चुकून झालेलं असेल, कळत न कळत काहीही झालेलं असेल आपल्या हातून, लहान असू द्या, मोठी गोष्ट असू द्या, काहीही गोष्ट असू द्या, पण जोपर्यंत आपण या गोष्टीचं निवारण करत नाही किंवा या गोष्टीचं क्षालन करत नाही तोपर्यंत आपल्या मनाला शांतता लाभत नाही. आणि जोपर्यंत तुमचं मन शांत होणार नाही, तुमच्या हातून होणारं कुठलंही काम यशस्वी होणार नाही मित्रांनो.
त्यामुळेच आज पुन्हा एकदा मी स्वामींच्या प्रेरणेने आणि स्वामींची आज्ञा घेऊनच नेहमीप्रमाणे आपल्यासोबत ह्या विषयावर बोलत आहे आणि या गोष्टीचा उपाय मी आपल्याला सांगत आहे. ही स्वामींचीच आज्ञा आहे, स्वामींची आज्ञा घेऊनच मी आपल्यासोबत हे बोलतोय मित्रांनो. त्यामुळे व्यवस्थित आधी हा व्हिडिओ पूर्ण ऐका, मी काय सांगतोय ते शांततेत व्यवस्थित ऐकून घ्या आणि जर आपल्याला पटलं तर करा, आपल्याला नसेल पटत तर नको करा. परंतु हे सगळं समजून घेण्यासाठी तुम्हाला व्हिडिओ पूर्ण ऐकावा लागेल आणि शेवटी हा विषय श्रद्धेचा आहे आणि विश्वासाचा आहे. गुरुचरित्रात सांगितलेलं असतं, ज्याचा जसा भाव आहे त्याला तसं फळ मिळतं. ठीक आहे, एकाच ठिकाणी एकाच गोष्टीला दोन लोकांनी जर वेगळ्या मतांनी किंवा वेगळ्या अँगलने लोक बघत असतील तर दोघांना मिळणारं फळ हे एकाच गोष्टीचं देखील वेगळं असू शकतं. हे गुरुचरित्रात सांगितलेलं आहे. त्यामुळे हा पूर्णतः श्रद्धेचा आणि विश्वासाचा विषय आहे. ज्याची श्रद्धा असेल त्याने ऐकायचं आहे. तर बघा, तुमच्याही जीवनात जर असं कुठलं तरी गोष्ट असेल जी तुम्हाला खलते मोठ्या गेल्या अनेक काळापासून, वर्षांपासून, कळत नकळत काहीतरी अपराध, चूक कोणाबद्दल तरी, आपल्या नातेवाईकाबद्दल, आपल्या लहान मोठ्या भावाबद्दल, आई वडिलांबद्दल असेल, मित्राबद्दल असेल किंवा आपल्या एखाद्या सहकार्याबद्दल असेल किंवा एखाद्या प्राणीमात्राबद्दल असेल, आपल्या हातून जाणून बुजून म्हणा किंवा चुकून काही गोष्ट झाली असेल तर त्या गोष्टीचं क्षालन करण्याची संधी आज आपल्याला स्वामी आई देत आहेत आणि या संधीचं सोनं आपण प्रत्येकाने करायचं आहे. चला लवकरच सांगतो काय करायचं आहे तुम्हाला. तर बघा, सगळ्यात आधी या गोष्टीचं क्षालन करण्यासाठी आपल्याला गुरुचरित्र, आपल्या स्वामींचा जो सगळ्यात पवित्र ग्रंथ आहे, पाचवा वेद मानला जातो, आपण त्या ग्रंथाच्या मदतीनेच या गोष्टीचं आपण निवारण करणार आहोत. तर यासाठी आपल्याला गुरुचरित्र लागणार आहे. परंतु गुरुचरित्र बघा कुठलं आहे, तर आपण जे नित्यसेवेसाठी नेहमी पारायण करतो बऱ्याचदा आपण, तर वेगवेगळ्या प्रकारचे गुरुचरित्राचे पारायण आपण करत असतो. कधी दिंडोरी प्रणित चरित्रातलं आपण पारायण करत असतो किंवा आणखीनही वेगळ्या प्रकारचे प्रती आहेत मार्केटमध्ये, मला माहिती नाही, पण जास्त करून आपण दिंडोरी प्रणित गुरुचरित्राचं पठण करत असतो. आणि त्यानंतर बघा, हे जे मी तुम्हाला दाखवतो आहे हे मूळ गुरुचरित्र आहे. मूळ गुरुचरित्र म्हणजे हे आहे, मी तुम्हाला दाखवतो. तर हे या ठिकाणी तुम्ही बघू शकता, याच्यावर लिहिलेलं आहे श्रीमद गुरुचरित्र आणि वरती बघा या ठिकाणी लिहिलेलं आहे श्री सरस्वती गंगाधर विरचित, सरस्वती गंगाधर लिखित. हे मूळ गुरुचरित्र आहे मित्रांनो. तर या गुरुचरित्राचा आपण आधार घेणार आहोत, स्वामींचीच तशी इच्छा आहे. तर ह्या गुरुचरित्रातील अध्याय क्रमांक 45 हा आपल्याला ह्या सेवेसाठी उपयोगी पडणार आहे. तर बघा, सेवा आपल्याला काय करायची आहे, एक छोटीशी सेवा देत आहे, परंतु आपल्या मनावरचं वर्षानुवर्षाचं ओझं या सेवेने नष्ट होणार आहे, जणू तृणासारखं भस्म होणार आहे आणि त्यातून पुढे आपल्या जीवनाची जी काही थांबलेली गती आहे ती सुरळीत सुरू होणार आहे. परंतु अट एकच, स्वामींवर अतूट आणि अदृढ विश्वास हवा तरच शक्य होणार आहे. आपल्याला काय करायचं आहे मित्रांनो की एक कुठला तरी शुभ दिवस पाहून, शुभ दिवस म्हणजे फक्त अमावस्या वगैरे असा जो दिवस असतो किंवा एखादा वर्ज्य दिवस असतो कॅलेंडरमध्ये तुम्ही बघू शकता, तर तेवढा दिवस टाळून एखाद्या नॉर्मल कुठल्याही चांगल्या दिवशी आपण या सेवेची सुरुवात करू शकतो. सेवेची सुरुवात काय करायची तर बघा, ज्या दिवशी तुम्हाला सेवा करायची आहे त्या दिवशी, आणि शक्यतो गुरुवार आला तर अतिउत्तम, गुरुवारी जर हे सुरू केलं तर खूपच छान, किंवा इतर कुठल्याही वारी करू शकतात, तसं काही नाही. तर ज्या दिवशी तुम्हाला सेवा करायची आहे त्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. लवकर म्हणजे अगदी ब्रह्ममुहूर्ती उठायचं आहे. ब्रह्ममुहूर्त म्हणजे तुम्ही साधारण समजून घ्या की खरं तर ब्रह्ममुहूर्त हा 3:15 वाजेपासून सुरू होऊन जातो, पण तुम्ही उठू शकतात सकाळी जेवढ्या लवकर तुम्हाला शक्य आहे तेवढ्या लवकर उठायचं आहे. आणि सकाळी सकाळी लवकर उठून आंघोळ वगैरे करून शुचिर्भूत होऊन, आणि शक्यतो गोमूत्र ठेवा, आंघोळीच्या पाण्यामध्ये गोमूत्र टाका, ठीक आहे. गोमूत्र टाकून किंवा भीमसेनी कापूर असेल आपल्याकडे, भीमसेनी कापूर टाकून पाण्यात तो टाकून आंघोळ करा, शुचिर्भूत व्हा. तुमच्याकडे पंचगव्य असेल आंघोळीला ते वापरा. जे काही आहे तुम्हाला सचैल स्नान करण्यासाठी, किंवा उटणं वापरू शकता तुम्ही, अगदीच काही नाही तर उटणं कुठेही मिळतं, तर उटण्याचा वापर करा, पंचगव्याचा वापर करा, पंचगव्य केंद्रावर मिळतं, दिंडोरी प्रणित केंद्रावर, किंवा गोमूत्र टाका. अशा सगळ्या पवित्र गोष्टींचा वापर करून सचैल स्नान करा, शुद्ध व्हा आधी शरीराने. त्यानंतर अगदी तयारी करून छान सकाळी सकाळीच, म्हणजे जेव्हा आपल्या घरातली इतर मंडळी झोपलेली असते, जग सगळं झोपलेलं आहे, शांत आहे, त्याच वेळेस आपल्याला हे करायचं आहे. तर त्यावेळेस उठा आणि आपल्या घरात देवघरासमोर बसा. स्वामींचा फोटो असेल, तसबीर असेल, मूर्ती असेल तुमच्याकडे स्वामींची, जे काही असेल, दत्त महाराजांचा फोटो असेल, तर त्यासमोर बसून छानपैकी दिवा अगरबत्ती पेटवा, मुजरा करा महाराजांना, त्रिवार मुजरा करा आणि महाराजांना शांततेत बसून अतिशय नम्रपणे डोळे मिटून महाराजांसमोर त्या गोष्टीचं स्मरण करा जी गोष्ट तुम्हाला खलते अनेक वर्षांपासून, अनेक महिन्यांपासून म्हणा किंवा अनेक दिवसांपासून, जी गोष्ट तुम्हाला खलते, जी गोष्ट वाटते की तुमच्या हातून घडलेली आहे, पाप आहे, अपराध आहे, चूक आहे, जे काही तुम्हाला जाणवतंय ते कळत न कळत घडलं असेल, ते सगळं जसंच्या तसं स्वामींसमोर बसून, दत्त महाराजांसमोर बसून स्मरण करा डोळे मिटून. आणि त्यानंतर स्वामींना, महाराजांना अतिशय नम्रपणे ही गोष्ट त्यांच्यासमोर मान्य करा की हो स्वामी, मी अल्पबुद्धी होतो, मी मूर्ख आहे स्वामी, माझ्याकडून ही गोष्ट घडली, जाणतेपणी किंवा अजाणतेपणी घडली, मला माहिती नाही, जे काही आहे स्वामी तुम्हाला ठाऊक आहे, परंतु माझ्यातून जे घडलं मी तुमच्या चरणी महाराज अर्पण करत आहे आणि माझ्या मनावरचं हे ओझं तुम्ही जाळून टाका आणि मला यातून मुक्त करा स्वामी, अशी विनंती स्वामींना करायची आहे. आणि त्याच्यानंतर तुम्हाला या गुरुचरित्रातला, तुमच्याकडे जर हे गुरुचरित्र असेल सरस्वती गंगाधर लिखित, ठीक आहे, तर अतिउत्तम. ज्यांच्याकडे हे गुरुचरित्र नसेल तर त्यांच्यासाठी मी हा या ठिकाणी अध्याय क्रमांक 45 या गुरुचरित्रातील हा अध्याय क्रमांक 45 मी तुम्हाला वाचून दाखवणार आहे. तर हे जे गुरुचरित्र आहे श्री सरस्वती गंगाधर लिखित, यामधील अध्याय क्रमांक 45 मी तुम्हाला वाचून दाखवणार आहे. ज्यांच्याकडे गुरुचरित्र नसेल तर त्यांनी हा व्हिडिओ पॉज करून हा पूर्ण अध्याय जो आहे तो लिहून काढावा छान अक्षरात आणि त्यानंतर ती प्रत आपल्यासमोर ठेवून त्याचं पठण करायचं आहे. ठीक आहे, लक्षात आलं मी काय बोललो? या 3 दिवसाच्या काळामध्ये शक्य तेवढं मौन पाळायचा प्रयत्न करायचा आहे. खूप कमी बोला, छान सात्विक आहार ठेवा, ठीक आहे, ब्रह्मचर्याचं पालन करा, मांसाहार टाळा, मद्यपान. चला तर मग ज्यांच्याकडे गुरुचरित्र नाही आहे किंवा गंगाधर सरस्वती लिखित नाही आहे तर त्यांच्यासाठी मी अध्याय पठण करून दाखवत आहे. शांततेत तो ऐकायचा आहे, पॉज करून पूर्ण व्हिडिओ लिहायचा आहे आणि वाचूनच याचं पठण करायचं आहे, सेवा करायची. ठीक आहे. श्री गणेशाय नमः. नामधारक मने सिद्धासी श्री गुरुचरित्र देखिले दृष्टीसी, तुमचे भाग्य बहुवसी परब्रह्म देखिले असे, तुमचे नि प्रसादेसी अमृतपान झाले अम्मासी, आता कष्ट आम्हा का सयासी सकळाभीष्ट लाधलो, तू भेटलासी मज तारक दैन्य गेले सकळीक, सर्वाभीष्ट लाधले सुख गुरुचरित्र ऐकता, मागे कथानक सांगितले श्री गुरु संगमी राहिले, पुढे काय वर्तले ते सांगावे दातारा, सिद्ध मने नामधारकासी ऐकवत्सा विस्तारेसी, विचित्र झाले येरे दिवसी एकचित्ते प्रियेसा, नंदीनामा एक ब्राह्मण सर्वांगी श्वेतकुष्ठ जाण, अंबा तुळजापुरा जाऊन वर्षे तीन आराधिली, संवत्सर तीन उपवासा द्विज कष्टला बहुवस, निरोप झाला स्वप्नी त्यास जाय चंदला परमेश्वरीसी, जगदंबेचा निरोप घेऊनी आला चंदला परमेश्वरी स्थानी, मास सात पुरश्चरणी पुनर्पि केले उपवास, नानापरी कष्टत स्वप्न झाले अवचित. तुवा जावे त्वरित गाणगापूर ग्रामासी. तेथे असे श्री सद्गुरु त्रयमूर्तींचा अवतारू. वेश धरिला असे नरू तेथे होसी उत्तमांगी. ऐसे देवीने निरोपिले विप्र म्हणे भले झाले. 6 मास का कष्टविले जरी तुझे हाती नोहेची. जगन्माता तुळजा भवानी तिचा निरोप घेऊनी. आलो तुझपाशी ठाकोनी तू दैवत म्हणोनिया. देवपण ठाऊके झाले आम्हासी निरोप दिदले. मनुष्यापासी जा म्हणितले तुझेनी नोहे काहीच. विश्वासे पातलो तुझपासी तू मनुष्या सन्निध धाडीसी. सीमा झाली देवपणासी भाग्य माझे म्हणतसे. मनुष्यापासी जा म्हणावयासी लाजन ये तुम्हा कैसी. वळखिले म्या देवपणासी उपवासी 7 महिने. पहिलेच जरी निरोप देत इतुके कष्ट कासया होत. दुराशा धरिली चित्त परमेश्वरी म्हणोनी. ऐसे अनेक प्रकारे कष्टोन दुःख करीत असे ब्राह्मण. मागुती पुरशरण करीन म्हणे तो द्विज. म्हणे मज बरवे होणे अथवा आपला प्राण देणे. ऐसे बोलोनी निर्वाणे विप्रधरणे वैसला. पुनरपि स्वप्न तयासी तैसेची होय परियेसी. आणिक समस्त भोपियांसी तेनेची परी निरोप होय. समस्त भोपी म्हणती तयासी आजी स्वप्न झाले आम्हासी. छळन करिगा देवीसी निरोपा सरसा जाय वेगे. तू जरी आता न जासी आम्हा आज्ञा झाली ऐसी. बाहेर घालवू तुझसी देवालयात येऊ न देऊ. इतुके झाल्यावरी पारणे केले द्विजवरी. पूजा करुणी नाना परी निरोप घेऊन निघाला. गाणगा ग्रामासी आला मठात पुसू लागला. भक्तजन सांगते त्याला संगमी आहे ते श्रीगुरु. भक्त म्हणती तयासी श्रीगुरु येतील पारणेसी. काल शिवरात्री उपवासी आता येतील परियेसी. इतुकिया अवसरी श्रीगुरु आले साक्षात्कारी. ग्रामलोक द्विजाते वारी दूर राहे सन्मुख. श्रीगुरु आले मठात द्विज उभा होता तेथ. भक्तजन सांगती मात विप्र एक आला असे. सर्वांगी कुष्ठ असे श्वेत स्वामी दर्शना आलो म्हणत. श्रीगुरु म्हणते आपण जाणत संदेह रूपे आला असे. म्हणती बोलवा मठात भक्त गेला धावत. तया द्विजाते पाचारित आला विप्र अंगणी. दुरोनी देखिले श्रीगुरुसी नमस्कार करीत लोळे भूमीसी. श्रीगुरु म्हणती तयासी संदेह रूपे आलासी का? देवीपासी का न गेलासी मनुष्यापासी येणे कायसी. संदेह धरिता मानसी काय होय कार्यसिद्धी. ऐसे वचन ऐकोनी साक्षा आली आपले मनी. क्षमा करणे स्वामी म्हणून लोटांगणी येतसे. म्हणे स्वामी आपण तमांध स्वामीचे दर्शन झालो शुद्ध. अज्ञानी वेष्टिलो मतिमंद तेने नेने सोय परब्रह्मी. तू साक्षात वस्तू म्हणोनी नेनो आपण तमोगुणी. आजी दिवस माझा सुदिनी दर्शने झालो पुनीत. पापकर्मे पापी आपण पापात्मा नेने खून. पापे संभवलो निर्गुण शरण आलो तुझपासी. तू भक्तजनांचा आधार शरणागता वज्रवंजर. ब्रीदवाणी ती सचराचर हे नृसिंह सरस्वती. आजी माझे कर्म गेले परब्रह्म डोळा देखिले. मनोरथ माझे पुरले कृपासागरा येती राया. तू भक्तजन कामधेनू मनुष्यदेही अवतरुणू. तुझा पार जाणे कवनू त्रैमूर्ती तुची होसी. जैशी सगरान कारणे गंगा पावन करावया आली जगा. तैसे भक्त सेवक वर्गा तारावया अवतरलासी. का अहिल्या झाली पाषाण दिव्यदेही झाली लागता चरण.
तैसा मी आजी देखोनी दीन केले तुवा गुरुनाथा. व्रतबंध विवाह झाल्यावरी उद्भवली व्याधी आपुले शरीरी. स्त्री राहिली माहेरी स्पर्शू नये शरीर म्हणे. आपुले असती माता पिता सकल म्हणती जाई परता. दुःख झाले अपरिमिता संसार त्यजुनी निघालो. गेलो होतो तुळजापुरी उपवासी कष्टलो अपारी. मज म्हणती तू पापी भारी न होय बरवे तुझ आता. निरोपित तुळजा देवी प्रीती जेथे चंदला परमेश्वरी वसती. तेथे होय पापनिवृत्ती जाईल रोग म्हणूनिया. तेथे कष्ट केले बहुत न होयची काय देवी उबगत. निरोप झाला जामनत कृपामूर्ती तुझपासी. ऐसे माझे दैवहीन उबगताती देव आपण. मज देखुनी निर्वाण बाहेर घाला म्हणताती. देवमाते उबगताती मनुष्य कैसे मज देखती. निर्वाणी आलो तुम्हा प्रती निर्धार केला मरणासी. ऐसा पापी असून आपण आता काय करावे अंगहीन. तोंड न पाहती कुष्टी म्हणून मरण बरवे या परते. आता असे एक विनंती होय अथवा न होय निश्चिती. शीघ्र निरोपावे ये रीती आशापाशी न गोविजे. मज चाड नाही या देहाची प्राण देईन साक्ष तुमची. तू रक्षक माऊली शरणागताची निरोपावे दातारा. जैसे देवी चाळविले आशाबद्ध ते गोविले. निदानी मज सोडिले तैसे न करी दातारा. ऐसे करुणा वचन ऐकून गुरु बोलती हासोन. बोलाविला सोमनाथ ब्राह्मण निरोप देती या ते न्या संगमासी. त्वरेने संकल्प सांगोनी स्नान करावे पुष्करण जीवनी. अश्वत्थ प्रदक्षिणा करबोनी वस्त्रे टाका दूर त्याची. नवी वस्त्रे द्यावी यासी शीघ्र आणा पारणेसी. ऐसा निरोप देती त्यासी दोघे गेले झडकरी. स्नान करुणी बाहेर आला शरीरवर्ण पालटला. अश्वत्थ प्रदक्षिणा केल्या सुवर्ण झाले सर्वांग. वस्त्रे देती ब्राह्मणासी जीर्ण वस्त्रे टाकीती दुरेसी. जेथे टाकिली भूमीसी क्षारभूमी होय त्वरित. सांगाते घेऊनी द्विजासी सोमनाथाला मठासी. चरणावरी घातले तयासी लोक सर्व विस्मित. नंदी नामे केला नमस्कार संतोषे स्तोत्र करी अपार. हर्ष झाला असे निर्भर लोळत असे पादुकावरी. श्रीगुरु पुसती तयासी तुझी मनकामना झाली प्रियसी. सर्वांग आहे कैसे त्यासी अवलोकोनी पाहे म्हणती. सर्वांग पाहता बरवे झाले तावन मात्र जंघेसी राहिले. पाहता मन त्याचे भ्याले म्हणे स्वामी असे की थोडे. तुझी कृपा दृष्टी झाली असता थोडे राहिले केवी अर्था. करीतसे दंडवता कृपा करिगा महात्मा. गुरुमूर्ती निरोपिती त्यासी तू संशय धरुणी आलासी. मनुष्य काय देईल मनसी तेने गुणे राहिले शेष. यासी असे एक प्रकार तुवा कवित्व करावे अपार. आमची स्तुती करी निरंतर जाईल त्वरित निश्चय. नंदीनामा म्हणे स्वामी असी लिखित नेने वाचावयासी. कैसे करू कवित्वासी मंदमती आपण. काय जाणे कवित्व रीती नाही मज काव्युत्पत्ती. स्वामी ऐसा निरोप देती म्हणून चरणी लागला. श्रीगुरु म्हणती त्या द्विजासी मुख उघडी काढी जिव्हेसी. विभूती प्रोक्षिता तयासी ज्ञान उपजले ब्राह्मणाते. चरणांवरी ठेविला माथा उभा केला स्तोत्र करिता. म्हणे स्वामी मी नेनता सेवीस नवे आरणुक.
मायापाशी वेष्टोनी बुडत होतो संसार गहनी. आठवण न करी कधी मनी तुझे चरण विसरलो. संसार म्हणजे मायाजाळ योनी जन्मुनी 84 कुळ. न आठवले तुझे नाम केवळ मंदमती झाली स्वामिया. स्वेदज अंडज उद्भिजेसी जन्म पावलो पशु योनीसी. ज्ञान कैचे आम्हासी स्थावर जंगम जै होतो. नाना योनी मनुष्य विशेष शूद्रादी याती बहुवस. जरी होतो त्या जन्मास काय जाणे तुझी सोय. समस्त जन्मांमध्ये एक ब्राह्मण जन्म विशेष. काय करावे होऊनी मूर्ख गुरुसोय नेनता नर. मातेचे शोणित पित्याचे रेत संपर्क झाला जननी गर्भात. जैसे सुवर्ण असे कढत दिवसा पाच बुदबुदाकार. 15 दिवस होय थोर एकरस होऊनी निर्धार. तधी मी काय जाणे पामर नाही पंचतत्वे झाली मज. मासे एक पिंड होय द्वैमासी शिर पादद्वय. त्रैमासी सर्व अवयव नवद्वारे झाली मग. पंचतत्वे होती एक पृथ्वी वायू तेज आकाश उदक. प्राण आला तात्काळिक तधी स्मरण कैचे मज. पाचवे मासी त्वचा रोम सहावे मासी उच्छ्वास स्तोम. सातवे मासी श्रोत्र जिव्हा घ्राण मेदमज्जा दृढ झाली. ऐसा 9 मास कष्टत होतो जननी गर्भात. रुधिर विष्ठा मूत्रांत कष्टलो फार स्वामिया. माता भक्षी उष्ण क्षार कटु तीक्ष्ण असे अपार. पडे लोळे अनेक प्रकार दुःख कोणा सांगू तेव्हा. मनास आले भक्षण करी दुःख होय मज अपारी. ऐसे 9 मासावरी माता गर्भी कष्टलो. तधी कैचे तुझे स्मरण वेष्टिलो होतो माये करुण. देखिले नाही तुझे चरण मग योनिद्वारे जन्मलो. उपजतांची आपणासी आयुष्य लिहिले ललाटेसी. अर्ध गेले वृथा निद्रेसी रात्री निद्रा मानवा. उरल्या आयुष्यात देखा तीन भाग केले ऐका. बाल यौवन वृद्धपण निका निर्वाण केले तै वेळी. बाळपणी आपणासी कष्ट झाले बहुवसी. मज घालिती पाळण्यासी मळमूत्रांत लोळतसे. बाळपणींचे दुःख आठविता हृदयस्फोट होय आता. काय सांगू गुरुनाथा नाना आपदा भोगिल्या. शयनस्थळी मळमूत्रांत निरंतर असे लोळत. आपले विष्ठा आपण खात अज्ञान तिमिरे वेष्टिलो. एखादे समय आपणासी पोट दुखे बहुवसी. रुदन करिता परियसी स्तनपान करविती. क्षुधाक्रांत होय बहुत मग म्हणती पोट याचे दुखत. अंगुली घालून या मुखात औषध मज घालिती. ऐसे क्षुधेने पीडित बहुत मज घालिती पाळण्यात. हलविती पर्यंत देगात क्षुधाक्रांत रुदन करी. म्हणती रुदन करते बाळ मुखी शिंपिती कांजी तेल. रक्षा बांधिती मंत्रवोनी केवळ नेने माता भूक माझी. पाळण्या घालिती कौतुक प्रावरणात असता वृश्चिक. मारीतसे पाठीसी डंख प्रलाप मी करीतसे. अनेक पाळण्या घालती राहे राहे उगा म्हणती. स्तनपान मज करविती वृश्चिक विष नेनता. तेने दुःखे स्तनपान न करी मागुती घालिती पाळण्या भीतरी. वृश्चिक मज डंख मारी प्राणांतिक मज होय. माता खाय आम्ल तीक्ष्ण क्षार स्तनपान करविती मज अपार. क्षीर आंबट आणि मधुर आपण खोके सर्व काळी. नाना औषधे मज देती तेने माझे डोळे दुखती. कुंकू लवणक्षार घालिती डोळे आले म्हणोनी.
ऐसे कष्ट धुरंधर बाळपणी साहिले अपार. वाढलो कष्ट करिता फार. वर्षे 12 लोटली. तधी कैचे तुझे चरण स्मरण मजला कैची आठवण. कष्टलो मी याची गुणे पूर्वजन्म नाठवेची. दोन भाग उरले आयुष्यासी मदने व्यापिले शरीरासी. जैसा पतंग दीपासी भ्रमित तैसा उन्मत्त. नेने गुरु माता पिता समस्तांते निंदा करिता. परस्त्रीवरी करी चित्ता कोळाकोळ न विचारी. ब्राह्मण निंदा परोपरी वृद्ध देखुने विनोद करी. मदे व्यापिलो असे भारी मग नाठवे तुझे चरण. मांसाचे कवळा कारणे मत्स्य जाय जेवी प्राणे. तैसा आपण मदनबाणे वश्य झालो इंद्रियांस. नाना वर्ण स्त्रियांते अंगीकारिले परद्रव्य अपहारिले. सिद्ध महंता निंदिले दृष्टी न दिसे माझे काही. ऐसा मदने व्यापुनी पुढे मागे न पाहे नयनी. पतंग जाय धावनी दीपावरी पुढे जैसा. ऐसा वेष्टोनी मदनबाणी नायके सुबुद्धी श्रवणी. सोय न धरी तुझे चरणी यौवनपण ऐसे गेले. वृद्धपण आले शरीरासी उबग होय स्त्रीपुत्रासी. श्वासोच्छवास कफेसी सदा खोकला होय मज. अवयव सर्व कापती कृष्णकेश पांढरे होती. दंतहीन भक्षीन चावती श्रवणी नायके दृष्टी नाही. ऐसा नाना परिकष्टिता तुमची सेवा ना घडे आता. स्वामी तारका गुरुनाथा संसार सागराकडे करी. ऐसा मंदमती आपण न ओळखेची तुझे चरण. तुची केवळ नारायण अवतार श्री गुरुमूर्ती. तुची विश्वाचा तारक धरुनिया नरवेश देख. त्रैमूर्ती तुची एक परब्रह्म गुरुनाथा. दिवांदनेन ती तुझलोक तुची विश्वाचा पाळक. मी किंकर तुझा सेवक संसार सागरी तारी मज. ऐसे नाना परी स्तोत्र करीतसे नंदीनामा पवित्र. जन पाहते विचित्र त्यांसी म्हणे नंदीनामा. ऐका हो जन समस्त श्री गुरु परब्रह्म वस्त. आपण पाप केले बहुत दर्शन मात्रे सर्व गेले. जैसे तृणाचे वनवीसी अग्निपडिता गती जैसी. गुरुकृपा होय जयासी पाप जळे येणे परी. चरणम पवित्रम वितत पुराणम ऐसे बोले वेद पुराण. सेवा सेवा हो गुरुचरण गुरु वेगळा देव नाही. ब्रह्मदेवे आपण देखा दुष्टाक्षरे लिहिली ऐका. तैसे हे होय निका श्री गुरुचरणी लागता. जवळी असता निधान का न ओळखा तुम्ही जन. नृसिंह सरस्वती कामधेनू भजा भजा हो म्हणतसे. यह सौख्यदाता अनेक अंती पावे वैकुंठ लोक. संदेह नाही होईल सुख सत्य सत्य बोल माझे. नंदीनामा स्तोत्र करीत श्रीगुरु संतोष अत्यंत. भक्तांते निरोप देत कवीश्वर म्हणायासी. कवीश्वर नाम तयासी निर्धार केला भरवसी. ऐसे कृपेने बोलती त्यासी ऐकोनी चरणी लागला. शेष होते जंघेवरी तात्काळ गेले दुरी. नंदीनामा आनंद करी राहिला सेवा करीत देखा. सिद्धमने नाम धारकासी गुरुचरित्र परियसी. कवी नृसिंह नामेसी तोही राहिला गुरुसेवे. नामधारक म्हणे सिद्धमुनी दुसरा कवी नृसिंह म्हणून केवी झाला श्री गुरु भुवनी कवीश्वर सांगा मज. ते विस्तारोनी आम्हासी सांगा स्वामी कृपेसी. वांछा असे मानसी गुरुचरित्र ऐकावया. म्हणे सरस्वती गंगाधर पुढील कथेचा विस्तार ऐकता होय मनोहर नामस्मरण कामधेनू. इति श्री गुरुचरित्रामृत सिद्धमुनी शिष्य संवादात कवीश्वराख्यान येथ निरोपिले प्रेमळ. इति श्री गुरुचरित्र परमकथा कल्पतरौ श्रीनृसिंह सरस्वत्युपाख्याने सिद्धनामधारक संवादे द्विजकुष्ठ परिहारो नाम पंचचत्वारिंशोऽध्यायः. श्री गुरुदत्तात्रेयार्पितमस्तु. श्री गुरुदत्तात्रेयार्पणमस्तु. तर अशा प्रकारचा हा अध्याय मित्रांनो पठण करून आधी तुम्ही लिहून घ्या व्यवस्थित, शुद्ध अक्षरात चांगला, याला 2 दिवस गेले तरी चालतील, पण पूर्ण एक एक अक्षर व्यवस्थित न चुकता लिहून घ्या आणि ती प्रत समोर ठेवून वाचूनच पठण करायचं आहे 3 दिवसापर्यंत. आणि एक महत्त्वाची गोष्ट व्हिडिओच्या शेवटी सांगत आहे, लक्षात ठेवा. ही सेवा केली, आमचं पाप गेलं, आम्ही केलेले अपराध क्षमा झाले, आता मला कसली भीती नाही, आता मी काहीही करेल, कसाही वागेल, असं जर कोणी विचार करत असेल आणि अशा प्रकाराची विचार आणि वागणूक ज्याची असेल तर बघा, मी प्रामाणिकपणे त्याला आत्ताच सांगतो की त्याने ही आणि ही किंवा कुठलीही सेवा करून काहीच उपयोग नाही आहे. लक्षात ठेवा, परमेश्वर तुम्हाला संधी देतो, पण ती संधी वारंवार देत नाही. त्या संधीचं सोनं करता यायला पाहिजे. तर आज तुम्ही या व्हिडिओच्या मार्फत असं समजा की स्वामींनी तुम्हाला प्रत्यक्ष स्वामींनी आपल्या सगळ्यांना एक संधी दिलेली आहे आणि या संधीचं सोनं म्हणजे की ही सेवा पहिली गोष्ट तर प्रामाणिकपणे सांगितल्या पद्धतीने करणं आणि त्यानंतर तुमची जबाबदारी आणखीन वाढते की ज्या प्रकारे जी गोष्ट तुम्ही जाणते अजाणतेपणे यापूर्वी केली आणि त्याच्या ओझ्याखाली आतापर्यंत जगत होता, तर इथून पुढे लक्षात ठेवा, तशी किंवा तत्सम कुठलीही गोष्ट, कुठलीही अशी गोष्ट जी स्वामींना अमान्य आहे, ती कुठलीही गोष्ट आपल्या हातून यापुढे घडता कामा नये ही काळजी घेणं आणि कटाक्षाने ही गोष्ट पाळणं हे आपलं आद्य कर्तव्य आहे. लक्षात ठेवा. ठीक आहे. बघा, स्वामी महाराज असतील किंवा दत्त महाराज असतील, म्हणजे दत्त महाराजांचे अवतार नृसिंह सरस्वती स्वामी, आपले पिठापूरचे आपले श्रीपाद श्री स्वामी आहेत किंवा आपले स्वतः प्रत्यक्ष स्वामी महाराज आहेत अक्कलकोटचे, सगळे दत्त अवतार आहेत. तर बघा, यांना आपले जे सेवक असतात, भक्त असतात, तर ते खरं तर हे सगळे गुरुमाऊली आहेत, गुरु आई आहेत, तर ते आपल्या भक्तांवर नेहमी माया करतात. पण बघा, आपल्या भक्ताकडून, आपल्या लेकराकडून त्यांची काही अपेक्षाही असते, है ना. एकदा मी माझ्या भक्ताला एकदा दोनदा मी क्षमा केली, पण त्यांची इच्छा असते की यानंतर आपल्या भक्ताने योग्य तो मार्ग पकडायचा आहे. त्यांनी ज्या वाईट मार्गावरनं किंवा ज्या ठिकाणी आपण बुडत होतो या भवसागरामध्ये, त्याच्यातून जर आपल्याला त्यांनी तारलेलं आहे, तर त्यांची अपेक्षा असते की आपण या संधीचं सोनं करून जीवनाला उत्तम गती दिली पाहिजे, ही त्यांची इच्छा असते. मग आपल्या गुरूंची आज्ञा आणि इच्छा पालन करणं, त्यानुसार वागणं हे आपलं आद्य कर्तव्य आहे. तर येथून पुढे पुन्हा त्याच त्या चुका करायच्या नाही आहेत, पुन्हा त्या मार्गाला जायचं नाही, हे मात्र लक्षात ठेवा. तरच तुमची सेवा ही फलद्रूप होणार आहे, अन्यथा नाही.
हे लक्षात ठेवा. ठीक आहे, तर आजचा विषय तुम्हाला कसा वाटला आणि कोण कोणी सेवा करणार आहे तर मला ते कमेंट करून नक्की कळवा. म्हणजे आणि याच्याबद्दल जर तुमच्या काही समस्या असतील, प्रश्न असतील, म्हणजे व्हिडिओबद्दल बघा, अनेक लोक व्हिडिओ पाहिल्यानंतर नेमकं काय करायचं, हे काय करायचं, ते कसं कळलं नाही असं विचारतात. तर मी पुन्हा एकदा सांगेल की व्हिडिओ तुम्ही आधी अगदी व्यवस्थित ऐका, शांततेत ऐका आणि त्यानंतरही जर तुमच्या डोक्यात काही प्रश्न राहिले असतील तर मला कमेंट करून नक्की विचारा, मी तुमच्या समस्याचं निराकरण करेल. ठीक आहे, भेटूया पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये, जेव्हा स्वामी आपल्याला बघू काय आज्ञा देतात पुढे, त्यानुसार पुढच्या व्हिडिओत पुन्हा भेटूया. तोपर्यंत काळजी घ्या, स्वामींची सेवा नक्की करा. श्री स्वामी समर्थ.